तर नमस्कार मित्रांनो, मी डेंजरकर, आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, मॅचेस सुरू झाले cricket चे. तर आज जाऊचा असा मॅच खेळू. तर जाऊचा असा देवगडला, तिरलोट गावात. हां, तिरलोट. तर जाऊचा असा देवगडला तिरलोट गावात. बघूया, आज सीझनमधली पहिली मॅच असतली आणि काय होता समजात आपल्याक. तर मग आता वाजले असं 10:30. तर थोड्या वेळातच जाईन मी तिकडे. सगळे पोरगे जमलेच आहे. तर रोहित असतलो, तेजस असा, अनिकेत कांबळे आणि बाकी सगळे पोरगे, अतुल वितुल असं सगळे आपले पोरगे ते असत. तर बघू जाताना कशाने जातात आता काय माहीत नाही माका, पण बघूया, जाऊया आपण तिकडे जागेवरती, समजात काय आता. आणि देवगड म्हणजे खूप लांबचा प्रवास म्हटल्यानंतर माका असं वाटतं की फोर व्हीलरनंच जातो. तर मग चला, व्हिडिओवरती कंटिन्यू चालू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सीझनमधली पहिली मॅच असा बघूया काय होता, कारण काय पहिल्या मॅचिक जरा असता गडबड काहीतरी. बघूया पुढे गेल्यानंतर आपल्याला समजात. तर चला.
काय टाकलं रे बा, पहिल्या विचार काय टाकलं ना? गाडीत टाकलं ना.
फॉर्च्युनर गाडी दे.
विचार औषध घातलेला ना, विचार एकायच्या गाडी. गाडी आणल्या तर कायच्या?
काय?
वतलेला ना वतूर.
काय? होय, होय.
बस खाली बस.
सीएनजी आता संपतलो सीएनजी, मग पेट्रोलवरती जाणार.
आता काय थुक ना, थुका नको, ह्यो कागद फाड ह्यो, तुझो, ह्यो, आणि त्याच्यात थुक.
अरे खिडकी काय, काय झाला, थुकू तुका तारा ना, खिडकी खाली घुस आणि जरा.
ते त्या साईडला थुकाचा रस्ता.
थुका नको.
अरे थांबू.
करतोय, समजलं काय?
नाही.
हे आधी बैलगाडी.
बाद होते.
हा, करूया रे. तास जायचं रे. एक एक तास येऊसर आणि जायचं. असं ऍडजस्ट करू.
पुढे गाडी.
चला, आम्ही पोचलो आहोत थोड्या वेळात पाळेकरवाडीमध्ये. योगेश जाधव.
दीदी.
बस जा.
या परत बहीण. कोणाचे पैसे? माझेच पैसे पडले की?
पैसे कोणाचे तरी पडले रे. तुझे घात काय?
माझी ती, माझी चिल्लर.
चिल्लर तुझी होती. टायराकडे आम्ही त्याच्या टायराकडे.
माझी कॅप काय रे?
हा.
पडली काय?
माझी हा ना.
अवस्था बेकार.
टाकलं नाही ना हो.
मितेश कांबळे आमच्या बाजूला बसले आहेत.
वाड्यात ना.
तुका माहितीच नाही की काय? चला, मस्तपैकी ना. वाजले किती? 2 वाजले. लोकेश कांबळे. कोण? ST रक्षक. इकडे कटरचे गेंदबाज योगेश जाधव, फिरकी गेंदबाज. काताळा मस्तपैकी आली हा. काय आला?
चांगला चेंडू आता मात्र निर्धाव जातो, षटकाची समाप्ती होते. धावसंख्या 27 धावा. शेवटचं षटक आहे, पाहूया कोण घेऊन येतो.
पाणी बॉटल नाही, हा, सगळं आणलं. वडापाव आणि
वडो हा, समोसा.
समोसा रे.
माका काढे. काही काढ, चल, काही काढ. हे बहीण.
माका जरा मोठो असतो. हा, ते दोन उरले, दोन बघूया.
तेव्हा दोघ जण होते,
समोसा बघा केवढा होतो.
जा परत आता घेऊन ये. तुका सांगतो एक्स्ट्रा घे. अरे, बरोबर घेतला आपण.
वडापाव घेतला. असा बरोबर बघलं.
अंड्यान डबल एक समोसा आणि वडापाव घेतला. बरोबर आणला लाव.
जा घेऊन जा. घेऊन जा. अरे, यांनी सांगितलं पैसे सगळे खर्च करूचे होते.
मग ते सगळेच खर्च करूचे होते, मग त्याच सांगितलं. मानते अजून.
खाणार मरे, 15-20 घेऊन आणून काय.
आणतो थांब.
तो चांगले हान म्हणून.
जा जा.
जा, समोसे आण जा. ए, या, ए, वडापावपेक्षा समोसे चांगले आहेत.
बारकेत पण.
समोसे घेऊन ये आणि आता ग्राउंडात ना चालत जाऊ, मॅच चालू होती.
निलेश कदम.
तीन.
इळिया सडा.
अरे ह्यो रवत नाही रे हो, त्याच्यामध्ये
ह्या साईडीक तीनच फिल्डर आणि 10च फिल्डर लावलेली.
ना वर ना, एक दोन तीन. नाही नाही ना, हय रवला वाटतं, वर रवला गोमाट.
नाही रे, कोण नाही.
यांचा पहिला चेंडू निलेश कदम. चांगला चेंडू, आता माझा फिरकाव मारतोय निलेश कदम. तोपर्यंत एक धाव पूर्ण.
ते मार.
जिंकण्याचं 34 धावाचं 35 धावांचं आव्हान आहे. 18 चेंडूमध्ये 35 धावा आपल्याला करायचे आहेत.
आवडीचं आहे माझ्या. लहानपणापासून बघते ना. खय क्वालिटी किती हा?
कंपल्सरी केस आहे, याची नोंद घ्यायची आहे.
मेले.
निलेश कदम याला एक धाव मिळते. एक धावेवर संघाची धावसंख्या झाली 3 धावा बिनगाड्याच्या मोबदल्यात.
नाश्ता पुराक नाही म्हणून परत नाश्ता घेऊन इले.
नाश्ता बाकी काही नाही.
म्हणजे काय
अरे त्या घी चिकन असता.
काय काय महिना चिकन काय हा?
नवीन आमका पण माहित नाही, खावा.
वड्यासारखाच हा कटलेट. कटलेट बहिणा कढीपत्तो हा का?
महेश वाडकर पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्फत चांगला चेंडू.
शॉट. गावलो.
चेंडू मारतोय बायकेट. चेंडू जातोय सीमा पार.
षटकार.
6 धावासाठी.
चला, वॉर्मअप चालू आहे.
एका दोन.
एक चेंडू आणि 2 धावा. एक चेंडू 2 धावा.
भेटलो बहीण, झाला गोळ झालो आईच्या गावात.
डबल डबल सामने खेळवले जाते. एक राऊंड सुरू आहे, याची नोंद घ्या. नंतर आम्ही डबल खेळवणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे.
सेम 3 3.5 इसके बाद
बाबा आपल्या समोर पहिलं षटक, पहिला चेंडू बाहेरच्या इशारा, पंचाकडून अवांतर धाव मिळते. संघ पोहोचतो 1 या धावसंख्येवरती, 3 गडी 1 धावा. युवराज.
वो अभी उसके पहले मैच.
युवराज पुढील चेंडू चालू ठेवतोय. चांगला चेंडू आता मात्र पुन्हा खेळून काढत 2.1 धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावसंख्या पाहतोय. दुसऱ्या धावेवर समाधान मनावर.
काय मारता बॅट.
समाधान चांगला चेंडू आता मात्र निर्धाव जातोय. धावका भेटत धावतो खेळतो फक्त 2 धावा.
फैसल भाई, इधर आओ, फैसल भाई, बोलता हूँ. एक काम करो, 12 करते हैं ना तुम, फिर 5-5 के 15 करो. हाँ, 5-5 के 15 करो. 5-5 बॉल की होती. हाँ, 15 बॉल की आराम से होती है, आराम से होती है.
मारतो.
राजापुर में होती है, मालूम है ना तुमको?
दोन.
चेंडू जातो दुसऱ्या स्वरूपात.
दोन गेले.
दोन.
एक धाव पूर्ण करून दुसऱ्या धावसंख्या धावसंख्या पाहायचं. रनआउटचा धोका पाहूया. आणि फलंदाज बाद होतोय रनआउटच्या स्वरूपात.
ए. जा जा जा. हो. किती बॉल झाले?
एकच धाव मिळेल. एका धावेवर संघ धावसंख्या 5. एक धावाच्या.
त्याला लावा जरा. शैलेश बघितला. मिकील बॉलवर जाऊन खेळ. पहिलो रन घेऊ होता मिकी कायला पहिलोच रन धाव को.
अरे घसरलो रे तो. किती वेळ झालो खाली घसरले.
ओव्हरची खेळवली जातील याची नोंद घ्या.
रितेश रितेश.
रितेश.
चला वडापाव खावा एक.
तो नीलो तो बघ नीलो.
तर इथेच घे जरा, सांग काय झालं तर.
हा बा प्रीतांची पाटील इकडे दाखव.
काय झालं तर सांग जरा. शैलो सांगित, शैलो सांगित काय झालं आता.
तो व्हिडिओ करतो.
मॅचीचा काय झालं तर सांग रितेश जरा दोन शब्द.
सांगायचं आहे का?
दोन शब्द सांग मला. असा मेला करू नको, मेला सपोर्ट करा. मॅची सांगा जरा 2 मिनिटं काय झालं. कोणच सांगू शकत नाही.
2 मिनिटं सांगलं.
का चुकी मिळाला
आम्ही मॅच पहिली हरलेली असाव. आता चालला घरात.
कॅच सुटली कॅच.
बघूया आता नेक्स्ट टाइम कधी परत कधी दुसरीकडे जाऊ, कारण काय सीझन मधली पहिली मॅच होती आणि पहिली मॅच आम्ही हरलो. तर रोहिताक बॅटिंगच भेटत नाही. म्हणजे रोहिताक बॅटिंग भेटत तर थोडेफार स्कोर होणार होतो. रितेशाक भेटली होती, पण काय पिचचा प्रॉब्लेम होतो जरा, बॉल खाली बिली रवत लोक्याक तर काय भेटकत नाही.
बोलवलं.
हा
ट्रेनचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आमचं घेऊन जावा त्यांका.
सॉरी, चालला सगळा. आता बघूया नाश्ता भेटता काय स्पॉन्सर करणार. काय रे
इकडे दाखव पेढे बिडे खातात.
कोण भेटलो?
काय करूया? देता ना.
काय झाला? थांबला बेकार.
त्याला तो अरे उद्योग.
होय होय, नवा न झालं काकाला.
कसला बघून झालो आधीच.
अरे माका तो पप्पू विचारतो खय एक एक उतारतो तो म्हणता किती म्हणता 12 जण म्हटले म्हणता काय एवढ्या बसलाच कसे म्हणता तुम्ही? ए बा ह्या फोन ला बबलू फोन लाव,
हाव चालू कर हात.
समोसा
बबलू फोन लाव.
कोण येऊ?
पाठवतो
आता काढलं ना.
काय जाणू.
थांब भाई ना, मी घेतलं नाही हो. किती आले का?
और एक दे समोसा एक.
चल पाठवतो.
ये चल रे, ये चल.
हो एक मंचुरियन
हे करायचं, चल टाक जरा.
एक मंचुरियन भजी
आमका दे समोसा.
14 तू दोन घेतलं ते बिकिलान मितेशान.
हिने गोड टाकलं रे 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 रे. चला समोसा खाऊया. बाबा माझ्या गरम हा.
सगळे दमले आहोत, थंडगार झाली.
येता मरण दे चल
<laughs>
लुकेश तू एक चांगला ड्रायव्हर आहेस.
थांब बहीण नाही. आता बहीण आतल्या तर ऐका गोया.
100 रुपयाची आम्हाला मदत केली मंडळाला 1 लाखासारखी झाली ती वाटता.
हे बघ, बाहेर बाहेर आलेलो.
जीव ना की बाई
हॅलो
गाडी बघा रे पाठी.
उतरा रे उतरा. हॅलो.
वाडा तर फुल निसर्ग दाखवसाठी गाडी थांबलेली आहे.
पोरांका निसर्ग दाखवू आणलो. बाहेरसून इले होत.
नवीन नवीन पोरं आली आहेत, त्यांना पाहायचं आहे नेचर.
कोकणचं.
आमचा कोकण.
काय ग थांब माझं कॅब झालं.
हा
तिसरा राऊंड.
हा, कसं वाटतंय निसर्ग वाडादरचा?
मस्त वाटतं एकदम.
हे आमचं वाडादरचं ब्रिज.
तर मॅडी इंदेकरच्या आम्ही चॅनलवरती आलेलो आहोत आणि वाड्याचं हे सुंदर ब्रिज आपलं कोकण सौंदर्य आम्ही पाहत आहोत. आमचे मित्र हे पहिल्यांदाच आलेत या वाड्यावरती. शैलेश तुम्ही जरा सांगा, शैलेश तुम्ही जरा तुमची भावना सांगा.
वाड्यावरती.
त्यांका ह्याच माहिती हा.
हां
भावना आमची कशी आहेत माहिती आहे? ह्या म्हणजे आमचा तो दिवस
ए अंडे आमचो फोटो काढ.
आमची भावना जरा ह्याच्यात गेलेली आहेत आणि आमचे प्रदीप कांबळे ते कसे आहेत, ते सध्या वातावरणात ह्या फिरले नाहीत, त्यामुळे कसे ते आता फिरायला आले आहेत.
रे तिरलोटला.
हा, झालं जरा. गिरी, गिरी.
मस्तपैकी संध्याकाळचा निसर्ग.
हे बघ.
थांब ना,
चला, हो, tennis
इकडे फोटोशूट चालू असा.
वृतांशू पाटीलांचा फोटो काढताना.
कोणाचा?
अनिकेत कांबळे.
अनिकेत कांबळे कोणाचा?
वृतांशू पाटील यांचा फोटो काढताना. आणि आजचे मेन फलंदाज
ह्यो मेला भारी वाटता तो ह्यो.
ह्यो मेला खतरनाक.
कसलो वाटता बो मेला तो. युवराज सिंग वाटतो मेला तू करोच युवराज सिंग.
फोटो मार.
चला.
एका पे कर. हा चला, आम्ही बाय बाय युट्यूब. मुन्ना इंदेकर.
चले मित्या. चले कानकडे.
मुन्ना माझी उद्या बॅट तयार करतो.
होय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपूची वेळ झाली. इला आता आम्ही आता घराकडे. तर या सीझनमधली पहिली मॅच, पहिली टुर्नामेंट आणि पहिल्याच म्हणजे पहिल्या टुर्नामेंटला आम्ही बरखास्त झालो, <laughs> पहिलीच मॅच हरलो.
आणि मी नव्हतं खेळा.
तर रोहिताक काय खेळाक भेटाक नाही जास्त, माका पण एकच बॉल भेटलो, तो पण डॉट गेलो. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करा. लवकरच भेटा येणार नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मित्रांनो, रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.
हे आणि सांगते.